नमस्कार, श्री राम समर्थ. मी नयन प्रकाश जगताप, राहणार मुंबई. वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद वर्ग क्रमांक पंधराचा विद्यार्थी. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की एके दिवशी वा सोशल मीडियावर आमच्या अध्यात्मिक ग्रुपवर सरांच्या मोफत वास्तू कार्यशाळाची जाहिरात पाहिली आणि मला ही वास्तुशास्त्राची आवड असल्यामुळे मी ती जॉईन केली. पण पहिल्याच दिवशी जेव्हा वास्तु मोफत कार्यशाळा मी जॉईन केला त्यावेळी गुरुजींचं ते सखोल ज्ञान, वेद, शास्त्र, संस्कृत याबद्दल जे माहीत ज्ञान आहे त्यांना ते ते पाहून मी भारावून गेलो आणि लगेच मी वास्तुशास्त्र म्हणजे पेड वास्तुशास्त्र वर्ग जॉईन केला. आणि या वर्ग शिकताना वास्तुशास्त्र, भवनशास्त्र हे तर शिकायला मिळतंच, पण आपली संस्कृती, आपला धर्म, आपला निस निसर्गाशी काय संबंध आहे, आपण निसर्गाशी समतोल साधून आपल्या आपण आपल्या कशाप्रकारे आपण आपली प्रगती करू शकतो हे सुद्धा यात शिकायला मिळालं. आणि दुसरा प्रश्न म्हणजे हा वर्ग का करावा? आता हा वर्ग करताना का का करावा म्हणजे आपण दैनंदिन आयुष्य जगताना आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात. अडचण म्हणजे कसं, आपण मेहनत करतो, त्यामुळं मेहनत करूनसुद्धा आपली प्रगती होत नाही, हातात पैसा टिकत नाही, हातात तोंडाशी आलेला संधीचा घास निघून जातो. एवढं करूनसुद्धा आपली प्रगती का होत नाही? आपली वयात आलेली मुलं वाईट मार्गाला का जातात? आणि आपण असंही पाहिलं असेल की एखादं सुखी सुखी कुटुंब एका क्षणात उद्ध्वस्त होतं, घरात नवरा बायकोची भांडणं होतात, घटस्फोटापर्यंत जातात, घटस्फोट होतो त्यांचा, घरात मोठे मोठे आजार अचानक उद्भवतात, पैशाची अडचण होते, घरात बाय केव्हा केव्हा असंही पाहिलं की नवरा बायको भांडून मग भांडण होतं, ते घटस्फोटापर्यंत जातो, पुन्हा मग त्याचं नाते इतकं बिघडतं की दोघं विवाहबाह्य संबंधापर्यंत मजल जाते त्यांची. म्हणजे आयुष्य जगताना या अशा अडचणी खूप होतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या वास्तुविशारद वर्ग वर्गामध्ये मिळतील. आणि हा वर्ग कोणी करावा? हा वर्ग वयाच्या अठरा वर्षापासून ते वयाच्या साठ वर्षापासून प्रत्येक व्यक्तीने हा वर्ग जरूर करावा असं मला वाटतं. आणि गुरुजी म्हणजे हे ज्ञानाचं भंडार आहे आणि इतकं ज्ञान देतात की आपण जी भरलेली रक्कम आहे, फीज आहे, ती तर त्यांच्यापुढे क्षुल्लक आहे. त्यामुळे इतकं ज्ञान मिळेल की आपण जी रक्कम भरले ती एकदम त्या त्यांच्यापुढे ती रक्कम म्हणजे काहीच नाही असं तुम्हाला जाणवेल. आणि गुरुजींचं एक टॅगलाईन आहे, तुम्ही ती वाचली असेल, वास्तुशास्त्र भ भाग्य बदलणे का शास्त्र आहे. याची तंतोतंत अनुभव तुम्हाला वास्तुवर्गात मिळेल. श्रीराम समर्थ. धन्यवाद गुरुजी.